नमस्कार. विज्ञान धर्म विश्वमंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. महेशान्ना परो देवो महिम्नो नापरा स्तुतिः अघोरान्ना परो मंत्रो नास्ति तत्त्वं गुरोः पदम. अपर म्हणजे दुसरा, महेशान्ना परो देवो महेशाहून श्रेष्ठ, महेश्वराहून श्रेष्ठ असा दुसरा कुठलाही देव नाही. आणि महिम्नो ना परास्तुती, आणि या महेशाची स्तुती करण्यासाठी या महिम्न स्तोत्रापेक्षा अन्य दुसरी कुठलीही स्तुती नाही. हे रुद्राध्यायाला समतुल्य मानण्यात आलेलं आहे. काही ठिकाणी आपण रुद्रपठण करू शकत नाही, अशावेळी जर शिवशंभूवर अभिषेक करायचा असेल तर त्यावेळी फक्त आणि फक्त शिवमहिम्न स्तोत्राचाच अभिषेक करण्यात येतो. इतकं महत्त्व ह्या शिवमहिम्न स्तोत्राला आहे, म्हणून म्हटलेलं आहे या शिवमहिम्न स्तोत्रापेक्षा अन्य कुठलीही श्रेष्ठ स्तुती नाही. अघोरांना परो मंत्रो, अघोर मंत्रापेक्षा कुठला श्रेष्ठ मंत्र नाही. कुठला अघोर मंत्र? ओम नमः शिवाय हा अघोर मंत्र. याच्याशिवाय कुठलाही मंत्र श्रेष्ठ नाही. नास्ति तत्त्वं गुरोः पदम, हे खूप महत्त्वाचं आहे. गुरुहून श्रेष्ठ असे कुठलेही तत्त्व नाही. अतिशय महत्त्वाचा संदेश इथे दिलेला आहे की इथे समोर शिवशंकर जरी आला आणि आपले सद्गुरू असतील तर आपण पहिले वंदन हे सद्गुरूंना केलं पाहिजे. कारण शिवशंकराकडे कसं पाहायचं आणि काय पाहायचं याचं वर्णन किंवा हे याचं ज्ञान आपल्याला तेच देतात. एक वेळ तो रागावेल, पण हे कधी रागवणार नाहीत, सद्गुरू कधी रागवणार नाहीत. कारण त्याला काय पाहायचं, त्याला काय हवं आहे, त्याच्यामधला आणि आपला दुवा म्हणजेच गुरु आहे. रवींद्रनाथ टागोरांचं एक फार सुंदर वाक्य आहे, गुरु म्हणजे कोण तर भूतकाळातला दुवा आणि भविष्यकाळातला दिवा, असं रवींद्रनाथ टागोरांनी म्हटलेलं. भूतकाळ आणि भविष्यकाळ ह्या दोहोंना जोडणारा, कारण शिष्याचा भूतकाळ काय आहे गुरुला जाणीव असते आणि त्याचा भविष्यकाळ काय असणार आहे याचीही जाणीव गुरुला असते. त्याच्यामुळे त्या दोघांना जोडणाराच मंत्र तो तुम्हाला देतो आणि तुमच्यावर कृपा करतो. म्हणून या श्लोकात म्हटलंय नास्ति तत्त्वं गुरोः पदम. आजच्या भागात इथेच थांबू. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.